बसाप्पाला देव कसा भेटला? नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल अशी अपेक्षा करून मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. चला तर मग आपण कथा जाणून घेऊयात. भोळ्या भाबड्या बसाप्पाचे मात्र आपल्या संसारातले लक्षच उडाले होते. त्याचे ना कामात लक्ष लागत होते ना घरात त्याचे चित्त राहत होते. बायजा त्याच्या कानी कपाळी दिवस रात्र ओरडत असतानाही तो स्वामींना शोधत जंगलात फिरत होता आणि रात्र झाली की घराच्या ओसरीत बसून राहत होता. केव्हा केव्हा तर तो कृष्णभटाच्या झाडीत बसून राहत होता. त्याला अगदी मनापासून वाटत होते की कृष्णभटाकडे कधीतरी स्वामी येतील व आपल्याला भेटतील. पण काही दिवसांनी स्वतः कृष्णभट्ट व रमा गाई घेऊन पंढरपुरी रवाना होताच बसाप्पाची तीही आशा खुंटली. तो खूप नाराज झाला. एके दिवशी कष्टीमनाने तो जंगलातून परत आला व ओसरीत बसून डबडबलेल्या डोळ्यांनी आकाशाकडे हात जोडीत तो म्हणाला, परमेश्वरा, खरंच मी दुर्भागी आहे. तू समोर आलास पण मी तुला काही ओळखू शकलो नाही. त्याचवेळी बायजा घरातून ओसरीत आली आणि बसाप्पाच्या आठवणी ऐकून नाक मुरडत म्हणाली होती, रावसाहेब तुम्हाला विचारत होते. तिचे बोलणे पूर्ण न होते तोच रावसाहेब दरवाजात घरासमोर हजर येऊन उभे राहिले होते आणि बायजा गडबडून गेली होती. तात्काळ बायजाने डोक्यावरून पदर घेतला व बसाप्पाही सावरून साहेबांना पाहताच उठून बसला. काय बसाप्पा, 2 दिवस झाले तू कामावर आला नाहीस. पटवर्धनाच्या आवाजात नाराजी होती. बायजा मात्र पटकन उपहासाने म्हणाली होती, अहो मालक, परमेश्वराला शोधण्यासाठी त्यांना वेळच मिळाला नाही बघा. परमेश्वराला शोधण्यासाठी? रावसाहेब गदगदून हसले होते. त्यांचे ते हसणे बसाप्पाला आवडले नव्हते. थट्टा नाही मालक, थट्टा नाही, गंभीरपणे बसाप्पा म्हणाला. मला खरोखरच परमेश्वराचे दर्शन झाले होते. प्रत्यक्ष देव मला भेटला होता, पण मी देवाला ओळखू शकलो नाही. बसाप्पाच्या आवाजातील सच्चेपणा रावसाहेबांनाही जाणवला होता, पण त्यांना बसाप्पावर विश्वास ठेवणे कठीण जात होते. परमेश्वर भेटला आणि तो सुद्धा या बसाप्पाला? बसाप्पाने निक्षून सांगितले, मालक, परमेश्वर पुन्हा एकदा दर्शन दिल्याबिगर मी काही कामावर येणार नाही. पटवर्धन आणि बायजा बसाप्पाकडे आश्चर्याने बघत असतानाच अचानक लहान मुलांचा घोळका त्यांच्या कानावर आला होता.
वेडा वेडा, ए बुडे ए बुडे. गलका जवळ येऊ लागताच आवाजाच्या मागोमाग पटवर्धन व बसाप्पा त्या दिशेने जाऊ लागले. त्या ठिकाणी गावकरी आणि मुले जमली होती. ओरडत होती, वेडा वेडा. पटवर्धन व बसाप्पा त्या दिशेने जात असतानाच एक गावकरी म्हणाला, कोणीतरी वेडा दिसतोय, चक्क घाणीत बसलाय. पटवर्धनांना लोकांनी वाट करून दिली, पण बसाप्पाला गर्दीतून भेदून जावे लागले. पुढे येताच बसाप्पा थबकला. त्याचा चेहरा आनंदाने विस्फारला गेला होता. डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले होते. क्षणात तो सद्गदित झाला, कारण मुले ज्यांना वेडा म्हणून चिडवीत होते ते प्रत्यक्ष स्वामी समर्थच होते. घाणीतच पद्मासन घालून बसले होते. काय सुचवायचं होतं स्वामींना? रत्नसुद्धा उकिरड्यावर मिळतात. स्वामींना पाहताच बसाप्पाने साष्टांग नमस्कार घातला होता. गावकरी कुजबुजू लागले. एक वेडा दुसऱ्या वेड्याला भेटला. पटवर्धनांना मात्र बसाप्पाच्या कृतीचे आश्चर्य वाटले. उकिरड्यावर बसलेल्या स्वामींचे तेज पाहून पटवर्धन थक्क झाले होते. बसाप्पा ओरडतच म्हणाला, मालक, हाच माझा देव, हाच माझा देव. बसाप्पा हात जोडून स्वामींना म्हणाला, बाबा, माझ्या घरी येता का? स्वामींनी बसाप्पाकडे पाहिले होते. चला ना बाबा. बसाप्पाने स्वामींचे पाय धरले होते. गरिबाच्या घराला तुमचे पाय लागतील तर माझ्या आयुष्याचे सोने होईल हो बाबा, चला ना बाबा. सर्वजण हसत होते. बायजा, अगं तुझ्या नवऱ्याला खूळ लागलं काय गं? कोणीतरी बाई बोलली आणि तेथे मोठा हशा पिकला होता. हसले नव्हते फक्त रावसाहेब व बसाप्पा. त्यांच्यावर काही परिणाम झाला नव्हता. बसाप्पा स्वामींना घेऊन घरी आला. उपस्थित मंडळी फिदीफिदी हसत होती, पण बसाप्पा मात्र खूप खुश झाला होता, कारण त्याला त्याचा हरवलेला देव पुन्हा भेटला होता. म्हणून श्रोते हो, माझी कथा इथेच पूर्ण झाली आहे. आपण माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. बसाप्पाला जसा देव भेटला तसा तुम्हा आम्हा सर्वांना स्वामींचे दर्शन घडो ही देवाजवळ परमेश्वराजवळ प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.